सलगरे येथे श्री दत्त इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर या फर्मचा नवीन वास्तूमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे बाजारपेठेत गेली अनेक वर्षे शेती व्यवसायाशी निगडीत असलेल्या इलेक्ट्रिकल अँड हार्डवेअर प्रकारच्या वस्तूंची विक्री आणि दुरुस्ती या सेवेमध्ये सलगरे पंचक्रोशीत एक विश्वासार्हता प्राप्त झालेल्या श्री दत्त इलेक्ट्रिकल अँड हार्डवेअर या फर्मचा नुकताच नवीन वास्तूमध्ये प्रवेश व उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रथम उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे व आप्तेष्टांचे फर्मचे मालक श्री दत्तात्रय यादव यांनी स्वागत केले. या उद्घाटन सोहळ्यासाठी सलगरे गावचे विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील, माजी सरपंच श्री तानाजी पाटील, माजी उपसरपंच श्री सुरेश कोळेकर, मार्केट कमिटी सभापती दीपक दादा शिंदे, संतोषवाडीचे माजी सरपंच श्री हनुमंतराव गायकवाड, निरंकारी मंडळाचे संदीप साळुंके, शिवाजी काशीद, तानाजी कोळेकर, काकासाहेब धामणे, राघवेंद्र अभंगराव इत्यादी सर्वजण उपस्थित राहून या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. याच दिवशी गृहशांतीनिमित्त सायंकाळी विशेष सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सत्संग सोहळ्यासाठी हजारो भाविकांनी उपस्थित राहून सत्संगाचा लाभ घेतला. पाहूया उद्घाटन प्रसंगी बोलताना तानाजी पाटील म्हणाले.
दत्ता यादवांचं फार कष्टातून हे वास्तू निर्माण केलेली आहे. एका हनुमंत आवळेकर यांच्या दुकानामध्ये लहानशा गाळ्यामध्ये यांनी गेली वीस एक वर्षापूर्वी हा व्यवसाय चालू केला आणि त्यावेळी जे रोपटं लावलं गेलं त्या रोपट्याचा सध्या आता वृक्ष झाला असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. ह्या वृक्षाचा वटवृक्ष व्हावा या शुभेच्छा या आजच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वच आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना देतो आहे. वास्तविक <clears throat> Datta Yadav हे स्मितभाषी आणि एकदम नम्रताशील आणि म्हणजे फार कष्टाळू व्यक्तिमत्व म्हणून या दत्त महाराजांच्याकडे बघितलं जातं. वास्तविक युवा वर्गानं त्यांचा आदर्श जर घेतला तर भविष्यकाळामध्ये थोडंसं जरा जे विचलित होण्याचं प्रमाण आहे ते कमी झाल्याशिवाय राहणार नाही. दत्ता यादव यांनी फार कष्टातून या ठिकाणी हा व्यवसाय चालू केला, तो जोपासला आणि वाढीस नेण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी त्यांचा प्रयत्न आहे. वास्तविक याच्या पाठीमागं पोपट काका आहेत, त्यांचे सर्व नातेवाईक आहेत, त्यांचाही त्यांना आधार आहे. पण जरी आधार असला तर दत्ता यादव यांचं कष्ट ही हीच त्यांची या ठिकाणी प्रगतीची शिदोरी असं म्हणतं या ठिकाणी वावगं ठरणार नाही. जास्त वेळ न घेता या ठिकाणी पुन्हा एकदा आमच्या सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं, <clears throat> आमच्या कुटुंबियाच्या वतीनं दत्ता यादव यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी दत्त इलेक्ट्रिकल आणि हार्डवेअर या नावाचं रोपटं गेल्या वीस वर्षापूर्वी जे लावलं त्या रोपट्याचा वृक्ष झालेला आहे, वृक्षाचा वटवृक्ष व्हावा. हा सलगरगाव म्हटलं की कैलासवासी माजी आमदार विठ्ठलदाजींचं नाव या ठिकाणी प्रामुख्याने घेतलं जातं आणि त्यानंतर रवींद्र वस्त्र निकेतनचं नाव घेतलं जातं. असंच भविष्यकाळामध्ये दत्त इलेक्ट्रिकल अँड हार्डवेअर या नावानं सुद्धा सलगरगाव नावारूपास यावं असं वेळ न घेता पुन्हा एकदा दत्ता यादव त्यांच्या कुटुंबियांना या दुकान उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना भावी वाटचालीससुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं, सत्कार केला, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजकांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.